हॅलो हॅलो,
काय झालं रे दादा?
पप्पांकडे काहीतरी काम होता. पप्पा काय गेले?
ते रवी काकांकडे गेले होते.
कशाक रे?
काय काल काहीतरी बंदुकी बंदुकींचा काहीतरी सांगत होते बघ, ते आणूक गेले होते.
हम्म. कसले असतात ते बंदुकी?
माका माहित नाही. आता पप्पा येतले ना, ते आपल्या दोघांका समजा. अरे पण ते सकाळी लवकर गेले होत.
होय काय? मग आतापर्यंत येऊ काय होते?
येतील रे.
ये पप्पा इले!
ये पप्पा इले.
पप्पानु बंदुकी आणला?
अरे हा, हे काय?
कसे असतात आमका दाखवा ना.
अरे दाखवूसाठी तर आणलंय. तर मित्रांनो, तुमका सगळ्यांका ज्याची उत्सुकता लागून राहिलेली की नक्की बंदुकी कसले, तर हे बघा, हे आहेत ते बंदुके, म्हणजेच हेंकाच आम्ही गजनळी असं म्हणतो. तर ही बांबूपासून तयार केली जाता. आणि हे बघा, ही आता मोठी हाती ओमसाठी आणि ही छोटी हाती तन्मयसाठी. आता ही प्रत्यक्षात तिचा वापर कसं केला जाता आणि त्याच्यात गोळी खयची असतात, प्रत्यक्षात त्याच्यातून गोळी कशी मारली जाता ते तुमका आता मी दाखवते. एका गज बोलतात आणि ही नळी. हे बघा मित्रांनो, बंदुकीचे गोळीयो म्हणजेच जंगलात सहज उपलब्ध असणारी हसोळी. आता हे बघा, इकडे अगोदर एक हसोळी आपण भरून ठेवलेली आहे आणि दुसरी हसोळी आता भरून तुमका मी प्रत्यक्ष दाखवतो. हे बघा, आता दुसऱ्या बाजून एक हसोळी भरलेली आहे, म्हणजेच बंदुकीची गोळी. आणि आता बघा, हे बघा, अशा प्रकारे आवाज येतात. आता तन्मयची बारी बघूया. शाबास. काय रे, गजनळी कशी वाटली?
पप्पानू हे तर मस्तच आहेत.
तनु, तुका आवडली?
हो पप्पा, हे तर लयच मस्त.
तर मित्रांनो, या दोघांका गजनळी खूप आवडल्यामुळे ते आता हसोळे संपल्याशिवाय काय थांबणार नाही. बालपणीची जुनी आठवण जागी करण्याचो माझा हे एक प्रयत्न असा आणि ज्यांनी ज्यांनी अशा प्रकारे गजनळी वापरल्यानी त्यांनी नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.